नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजारभाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 44 क्विंटल, किमान दर 2525, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2562. बाजार समिती पाचोरा, आवक 1720 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2621. बाजार समिती कारंजा, आवक 4000 क्विंटल, किमान दर 2510, कमाल दर 2610, सर्वसाधारण दर 2550. तसेच बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक 30 क्विंटल, किमान दर 2370, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 2650. बाजार समिती तुळजापूर, आवक 69 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 2750, सर्वसाधारण दर 2700. बाजार समिती राहता, आवक 53 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2566, सर्वसाधारण दर 2485. तसेच बाजार समिती परतूर, आवक 39 क्विंटल, किमान दर 2300, कमाल दर 2552, सर्वसाधारण दर 2400. बाजार समिती पाथर्डी, आवक 35 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 3100, सर्वसाधारण दर 2700. बाजार समिती वडूज, आवक 50 क्विंटल, किमान दर 2600, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2700. तसेच बाजार समिती बीड, आवक 188 क्विंटल, किमान दर 2650, कमाल दर 3191, सर्वसाधारण दर 2725. शेतकरी मित्रांनो, दररोज गहू बाजार भाव, तूर बाजार भाव, हरभरा बाजार भाव, कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या इतर शेतकरी बांधवांना माहिती आवडली असेल तर.